नमस्कार मित्रांनो, आता 15,000 रुपये थेट तरुणांच्या अकाउंटमध्ये, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. पण कसे काय आहे डिटेल्स आपण सविस्तर बघून घेणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. देशातील तरुणांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जे तरुण आपल्या आयुष्यातील पहिल्यांदा नोकरी करणार आहेत त्यांना आता सरकारकडून तब्बल 15,000ची आर्थिक मदत मिळणार आहे. केंद्र सरकार ही रक्कम तरुणांच्या खात्यात जमा करणार आहे. पण ती रक्कम नेमकी कशी जमा करणार याबाबत सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघणार आहात. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या टप्प्यातील एनडीए सरकारचा पहिला अर्थसंकल्पना आज सादर केला. या अर्थसंकल्पनात तरुणांसाठी मोठी घोषणा करण्यात आल्या. विशेष म्हणजे देशात जे तरुण पहिल्यांदाच नोकरी करणार आहेत त्यांना, ज्या तरुणांनी आयुष्यातली पहिली नोकरी सुरू होणार असेल अशा तरुणांना केंद्र सरकारकडून 15,000ची आर्थिक मदत दिली जाणार आहे. पण त्यासाठी संबंधित लाभार्थी तरुणांचा पगार हा 1 लाख रुपयांपेक्षा कमी असणे अपेक्षित आहे. ज्या तरुणांसाठी पहिल्या नोकऱ्यांचा पगार हा 1 लाखांपेक्षा कमी असेल अशा तरुणांना केंद्र सरकार 15,000 रुपयांची मदत करणार आहे. केंद्र सरकार EPFO मध्ये पहिल्यांदाच नावनोंदणी करणाऱ्या तरुणांना 15,000 रुपयांची आर्थिक मदत देणार आहे. ही मदत 3 टप्प्यात दिली जाणार आहे. हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर माध्यमातून दिले जाणार आहेत. केंद्र सरकारच्या या योजनेचा फायदा देशातील 2.1 लाख तरुणांना होणार आहे. त्यामुळे तरुणांना मोठा दिलासा मिळणार आहे. यानंतर निर्मला सीतारामन नेमकी काय म्हणाल्या याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. सरकारच्या 9 प्राथमिक गोष्टींमध्ये रोजगार आणि कौशल्य विकास हे देखील एक आहे. सरकार पहिल्यांदा बजेटच्या माध्यमातून नोकरी करणाऱ्यांना मोठी मदत देणार आहे. संघटित क्षेत्रात पहिल्यांदा नोकरी करणाऱ्यांना तरुणांना 15,000 रुपयांची मदत म्हणून दिली जाणार आहे. हे पैसे EPFO मध्ये रजिस्ट्रेशन तरुणांना मिळतील अशी माहिती निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. त्यानंतर देशातील 1 कोटी तरुणांना इंटर्नशिप मिळणार याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी इंटर्नशिप बाबत देखील मोठी घोषणा केली आहे. सरकार 500 कंपन्यांमध्ये 1 कोटी तरुणांना इंटर्नशिप देण्यासाठी ही योजना सुरू करणार आहे. या योजनेतून तरुणांना प्रत्येक महिन्याला 5,000 रुपये इंटर्नशिप भत्ता दिला जाईल. तसेच 6,000 रुपये इतर मदत म्हणून दिली जाणार आहेत असे निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. त्यानंतर मुद्रा लोनची किंमत आता 20 लाखांपर्यंत याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. तरुणांसाठी मुद्रा लोनचे किंमत 10 लाखावरून आता 20 लाख करण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 मध्ये मुद्रा लोन सुरू केलं आहे. तरुणांच्या स्वयंरोजगारांसाठी उद्देशाने केंद्र सरकारने ही योजना सुरू केली होती.
ज्या तरुणांसाठी आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसे नाहीत अशा तरुणांना ही मुद्रा लोन दिली जात होती. त्यांचे 3 प्रकार होते, शिशु लोन, किशोर लोन आणि तरुण लोन. आधी या योजनेतून 10 लाखांचं कर्ज दिलं जायचं. आता ही रक्कम 20 लाख रुपये इतकी करण्यात आली आहे. पण तरीही अजूनही बऱ्याच तरुणांना ही योजना मिळत नाही. याकडेही आपण थोडं लक्ष टाकूया, पण त्याची संपूर्ण माहिती आल्याच्या नंतर या गोष्टीकडे आपण लक्ष टाकूया. तात्पुरती इथपर्यंत आपल्याला माहिती मिळाली आहे, यावरती आपण संतुष्ट राहूया. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.